वाहतूक नियमांचं महत्त्व लहानपणीच समजलं तर पुढील पिढी अपघातमुक्त समाज घडवेल या उद्देशानं कोल्हापूर पोलीस दलानं ट्रॅफिक गार्डनमध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी वाहतूक प्रबोधनाचा उपक्रम सुरू केलाय. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम दररोज राबवला जाणार असून विद्यार्थ्यांना वाहतुकीसह श्वान पथक, हत्यारं आणि सिग्नलचं प्रात्यक्षिक अनुभवता येणार आहे. कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाकडून शालेय विद्यार्थ्यांसाठी ट्रॅफिक गार्डनमध्ये वाहतूक प्रबोधन कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेच्या वतीनं हा उपक्रम दर सोमवार ते शनिवार पोलीस मुख्यालयातील ट्रॅफिक गार्डनमध्ये राबवला जाणार आहे. या उपक्रमात विद्यार्थ्यांना वाहतूक नियम, सिग्नलची माहिती, दळणवळण सुरक्षितता, वाहनांबाबत जागरूकता यासह बी डी डी एस श्वान पथकाचं प्रात्यक्षिक आणि पोलिसांच्या हत्यारांची माहिती देण्यात येते आहे. या उपक्रमाचा प्रारंभ ताराराणी विद्यापीठ शाळेच्या साठ विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत झालाय. कार्यक्रमाचं उद्घाटन पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या हस्ते फ्लॅग दाखवून करण्यात आले. त्यांनी विद्यार्थ्यांना अपघात टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी आणि जबाबदारीचं भान याबाबत मार्गदर्शन केले. यानंतर ट्रॅफिक गार्डनमधील सिग्नल प्रतिकृती वापरून पोलीस अंमलदारांनी प्रत्यक्ष प्रशिक्षण दिले. झेब्रा क्रॉसिंग, सिग्नलच्या लाईट्स, बोगद्यामधून ओव्हरटेक न करणं, ओव्हरब्रिजवर सुरक्षित वाहन चालवणं आणि विविध वाहतूक चिन्हांची ओळख विद्यार्थ्यांना करून देण्यात आली आहे. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार, पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत, राज्य कोषाध्यक्ष साळवी, चेंबर्स ऑफ कॉमर्सचे सचिव जयेश ओसवाल, सदस्य किरण ओतारी यांच्यासह मोठ्या संख्येनं विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वाहतूक नियंत्रण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी केलं, तर आभार आर एस पीचे जिल्हा समादेशक श्रीकांत मोरे यांनी मानले. जिल्ह्यातील सर्व शाळांनी विद्यार्थ्यांना या उपक्रमात सहभागी करून त्यांच्या भविष्याची सुरक्षित वाट घडवावी असं आवाहन जिल्हा पोलीस दलाकडून करण्यात आलंय.